कागल शहर आणि उपनगरामध्ये वानरांचा प्रचंड उपद्रव आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अखेर कागल नगरपालिकेनं उपद्रवी वानरं पकडण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी मिरजेतील मंकी ट्रॅपिंग कॉन्ट्रॅक्टरची नियुक्ती करण्यात आली आहे. आज कागलमधल्या श्रमिक वसाहतीत सापळा लावून सुमारे पंचवीस वानरं पकडण्यात आली. या वानरांना आता राधानगरीच्या जंगलात सोडण्यात येणार आहे.
कागलजवळच्या जयसिंगराव पार्क श्रमिक वसाहतीत वानरांचा उपद्रव असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. या तक्रारींची दखल घेऊन कागल नगरपालिका प्रशासनानं वानरांचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मिरजेतील all India famous monkey trapping कॉन्ट्रॅक्टरला वानरं पकडण्याचा ठेका दिलाय. या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी गुरुवारी रात्री आठ वाजता श्रमिक वसाहतीमध्ये वानरं पकडण्याचे सापळे लावले. आज दुपारी बारा वाजेपर्यंत या सापळ्यातून सुमारे पंचवीस वानरं पकडण्यात आली. या वानरांना राधानगरीच्या जंगलात सोडण्यात येईल. तर जयसिंगराव पार्क आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीत सुद्धा वानरं पकडण्याचा सापळा लावण्यात येणार आहे. कागल शहरात सुमारे सात दिवस वानरं पकडण्याची मोहीम राबवण्यात येईल. त्यानंतर कागलवासियांची उपद्रवी वानरांपासून सुटका होण्याची शक्यता आहे.